श्रोते नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जीवनाचा प्रवास सुरू असताना आपलं आयुष्य हे कोणासाठीच थांबत नसतंय. तुम्ही थकलात, तुम्ही तुटलात, तुम्ही रडलात तरी दुसऱ्या दिवशी तुम्हाला उठून सगळं सांभाळायचं असतंय. लोक सुरुवातीला खूप जवळ येतात, काळानुसार तितक्या सहजपणे दूर सुद्धा निघून जातात आणि हे सत्य स्वीकारायचं असतंय, कारण कोणाचंही वागणं आपण बदलू शकत नसतोय. श्रोते हो, आयुष्यात कधी कधी आपण चुकीचं काहीच करत नसतोय, पण तरी सुद्धा आपण चुकीचं ठरत जातो आणि मग तेव्हा समजतं, जगणं योग्य आणि अयोग्यापेक्षा परिस्थितीवर जास्त चालत असतंय. श्रोते हो, विश्वास तो जर का एकदा तुटला तर परत आधीसारखा निर्माण होणं जवळजवळ अशक्य असतं आणि हे कितीही नाकारलं तरी हेच खरं वास्तव असतंय. श्रोते हो, आयुष्यातली सगळीच लोक आपल्याला समजून घेतील असं सुद्धा नसतं. काहींना फक्त त्यांच्या सोयीचा आपण हवं असतोय. श्रोते हो, आपल्या दुःखात किती जण खरे उरतात हे आयुष्य नेमकं दाखवून देत असतंय. आणि महत्वाचं म्हणजे काही गोष्टी या आपल्याला पचवाव्या लागत असतात, काही स्वीकाराव्या लागत असतात आणि काही लोकांना शांतपणे विसरावं लागत असतं. कारण शेवटी आयुष्य एकच शिकवतं, जगणं शिका स्वतःसाठी, बाकीचं सगळं वेळेनुसार बदलत असतंय. बघा, पटतंय का? पटलं तर नक्की विचार करा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. आयुष्य खूप मोठं नसतं, पण मन मोठं ठेवलं तर आयुष्य खूप सुंदर बनतं. आपण जेव्हा थांबतो तेव्हा अपयशी ठरत नाही. कधी कधी थांबणंच पुढे जाण्याची तयारी असते. दुःख येतं ते रडवायला नाही, ते येतं मन मजबूत करायला आणि आयुष्याचं खरं रूप दाखवायला. ज्या माणसानं आपली मुळं विसरली तो कितीही उंच गेला तरी वाऱ्याच्या पहिल्या झोतात कोसळतो. काही वेळा उत्तर न मिळालेले प्रश्नच हे योग्य असतात, कारण त्याच प्रश्नामुळं आपण जिवंत राहतो, शोधत राहतो.
जग आपल्याला काय देतं यापेक्षा आपण जगाला काय देतो यावर आपली खरी किंमत ठरत असते. सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात आपण स्वतःलाच विसरतो आणि तेच विसरणं सर्वात मोठं नुकसान असतं. नाते तुटतात तेव्हा मन दुखतं, पण मन तुटलं नाही पाहिजे, कारण तुटलेलं मनच आयुष्यभराची वेदना बनतं. कधी कधी एकटेपणाच आपल्याला सावरतो, कारण तिथं कोणाचं मत नसतं, फक्त आपलं खरं रूप समोर येतं. ज्यानं कष्टांना मिठी मारली त्याला यशाला मिठी मारायला कधीच भीती वाटत नाही. वेळ कधीही कोणाची वाट पाहत नाही, पण योग्य वेळी घेतलेला निर्णय वेळेलाही आपल्या बाजूनं वळवतात. आपण ज्या लोकांना सर्वस्व दिलं त्यांच्याकडून अपेक्षा ठेवणं चूक नाही, पण त्याच अपेक्षांमध्ये स्वतःला हरवणं चुकीचं आहे. मन जेव्हा खूप थकतं तेव्हा शरीर नव्हे तर भावना झोप मागतात. शांत माणूस हा कमकुवत नसतो, तो आतून सगळं जिंकलेला असतो, म्हणूनच त्याला गोंगाटाची गरज उरत नाही. काही लोक आपल्या आयुष्यात येतात ते थांबायला नाही, ते येतात आपल्याला बदलायला आणि मग शांतपणे निघून जातात. आपण ज्या गोष्टी सोडतो त्याच गोष्टी पुढे जाऊन आपल्याला वाचवतात. अहंकार, राग, अपेक्षा यांचं ओझं कमी केल्याशिवाय मन मोकळं होत नाही. जगात सगळ्यात अवघड काम म्हणजे स्वतःला माफ करणं, पण ते जमलं की आयुष्य हलकं होतं आणि पुढचा रस्ता स्पष्ट दिसायला लागतो. काही वेदना शब्दात सांगता येत नाहीत, त्या फक्त डोळ्यातून वाहतात आणि मनाला आतून शांत करून जातात. नात्यांमध्ये जिंकणं हे महत्वाचं नसतं, तिथं टिकणं, समजून घेणं आणि तुझं बरोबर आहे असं मनापासून म्हणणं जास्त मोठं असतं.
आपल्याला कमी लेखणारी माणसं आपली शत्रू नसतात, ती आपल्याला स्वतःची खरी ताकद ओळखून देणारी आरशासारखी असतात. ज्यानं स्वतःच्या मनाशी लढाई जिंकली त्याच्यासाठी बाहेरचं कोणतंच युद्ध कठीण राहत नाही. जीवनातले काही प्रश्न उत्तर मागत नाहीत, ते अनुभव मागतात, वेळ मागतात आणि शेवटी शांततेतूनच आपल्याला समजवतात. खूप बोलणं ही ताकद नसते. योग्य वेळी शांत राहणं आणि चुकीच्या वेळी न झुकणं हीच खरी परिपक्वता असते. मनाची भूक ही पोटाच्या भुकेपेक्षा जास्त धोकादायक असते. पोट उपाशी राहिलं तर ते अन्नानं भरतं, पण मन उपाशी राहिलं तर सगळं आयुष्यभर भरूनही कधी तृप्ती होत नाही. आयुष्य आपल्याला जे देतं ते नेहमी आपल्या मागणीनुसार नसतं, पण ते देताना आपली लायकी, आपली सहनशक्ती आणि आपली समज वाढवत असतं. म्हणून काही मिळालं नाही याचं दुःख नकोय, मिळालेल्या शिकवणीचं मोल ओळखा. आपण किती पुढं गेलो यापेक्षा किती खरं राहिलो याचं समाधान मोठं असतं, कारण खरेपणावर उभं राहिलेलं आयुष्य कधीच आतून रिकामं होत नाही.